तर मंडळींनो, आपण आलो आता ठाण्याला गणपतीला. आपल्या बाप्पाचं विसर्जन वगैरे झालं आणि आता जागरणीसाठी आपल्या बाप्पा दाखवण्यासाठी जायला आपण ठाण्याला आलो. चला आता मी डायरेक्ट जॉबवरून आलो, ऑफिसवरून. चला आता मंडळींनो, आपण आलोय आता चाळीमध्ये आणि आता बघितलं ना कोणतरी पाया पडलंय, काय माहिती. हे असं इकडे पण हळद कुंकू असं फेकल्यासारखं वाटतं आणि इकडे पाठीमागे पण हे झालंय. थोडं मूर्तीला पुसून घेतो आम्ही. कुठे आहे? तर आपण स्वप्नीलच्या घरी आरतीला आलोय, आपल्या चाळीची आरती.
आज स्वप्नील आपलं काय मागवायचं आहे ना स्वप्नील देतो.
हा स्वप्नील आणि आज स्पॉन्सर आहे
काय चाललं आता?
हा मग बड्डे काहीतरी पाहिजे.
बर्थडे साथ देऊन
अरुणाचा बर्थडे. तर आज स्पॉन्सरची काही कमी नाहीये. आज काय देणार आहेस?
अरुण
नाही नाही, अरुणाला नाही, तू सांग मला काय देणार आहेस.
तिचा बड्डे ती देणार आहे.
असं नको रे, व्हिडिओ समोर तरी नको बोलू असं. चला आज पोरान हवं तेवढं खाणार आहे, आज दाखवून खाणार आहे.
जेवण नको मी.
करता वार्ता विघ्नाचे नुर्वे पूर्वी प्रेम कृपा जया, सर्वांगी सुंदर उडशेंदुरा, कंठी झळके माळ मुक्ता फळांचे. जय देव जय देव जय ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. तर मंडळींनो, आपलं जेवण वगैरे झालंय आणि आता आपण जाऊया जागरणाला. तर आपली बाकीची बरीच मंडळी बसली असतील तिकडे पत्ते वगैरे खेळत. तर एकदा जाऊन बघूया कोण कोण आहे आपल्या मंडपात. हे बघा, या पावसामुळे ना पूर्ण झाकून घेतलंय मस्तपैकी.
तर 6ला जेव्हा अलार्म झाला ना तेव्हा हा उठला, म्हणलं
तर मंडळी बसली आपली आणि बाबूस दादा सुद्धा आलेला आहे.
6:15ला आम्ही गेलो थांबायला काय नाही, पण असलं तर पाहिजे कोण. आणि तुला 7:30ला फोन मी तुला पण फोन करायला त्याच टायमिंग भेटला. घरी जाऊन झोपलो नाही.
ए कंटू 300 रुपये बोलला ना तो?
7ला, हा 350 कमी केलं.
कमी केले 200.
आलेत आपले जागरण करण्यासाठी.
7ला झोपायला गेलो, 7:30ला माझं बूट दुखत होतं. आणि 8चा गजर मी लावला तर परत उठायचं होतं.
ते काढ रुपया
अरे जागरणासाठी मजबूत नाश्ता आणलाय. नाश्ता म्हणजे आपला चटर बटर. आणि इकडे कोणता गेम खेळतायत रे?
हे PUBG BGMI.
PUBG,
PUBG lover,
PUBG lovers
PUBG lover.
तर तुला जिंकवतो.
आणि इकडे चटर पटर लवर्स.
मौका दिला.
<laughs> आमचं जागरण बघा गणपतीचा.
ए बाबा थांबा ना.
कोणता पकडला हा?
क्रायमिक क्लॉन्चर.
मंडळींनो, मी PUBG खेळलो आणि या एक किती आहेत? चौघ का पाच जण आहेत, सगळ्यांना हरवलं. बघा पाच जण. भाई आपल्याशी कोण नडला तर त्याला आपण तोडला. हे बघा सगळेजण हैराण. आता आपण उतरत नाही मैदानात कारण जागरण करायचे आणि पोरं पण जागरणाला पाहिजेत. आपणच किती हे करणार ना जागरण, त्याच्यामुळे यांना सोडून दिला. बोललो तुम्ही खेळा आता पाच जण. मग पाच जण आता खेळत बसले. मी थोडी जरा शांतता घेतली. तर मंडळींनो, आपण ॲक्च्युली ठाण्याला निघालो आहे. गौरीचं आज आगमन आहे आणि त्याच्या आधी म्हटलं आपलं सोसायटीच्या गणपतीचं दर्शन घेऊन येऊया, कारण यायला आपल्याला लेट होणार, खूप रात्र होईल. तर त्यामुळे बोललो आपण आता दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग ठाण्याला निघूया. चला आपण सोसायटीचं बाप्पाचं दर्शन घेऊया. आल्यापासून गेलोच नाही तिकडे, कारण धावपळ खूप होती ती. निघतोय आपण आता ठाण्याला घरी. काय माहिती गौरीचं आगमन झालंय की नाही. झालंय वाटतं. हे बघा आता चालू आहे, आता तयारी चालू आहे. आणि इकडे गौरीची पावलं.
चहाचा नैवेद्य. मंडळींनो, गौरीचं पूजन झालेलं आहे. तर मंडळींनो, आपण आता चाललोय दादाला नवीन फोन घेण्यासाठी. आणि पाऊस पण एवढा आहे ना.
काका काय कॉलेजला उतरून राहिला आता?
का त्याची बाईक आहे ना. आणि हा एक वाटतं 2.5 दिवसाचा बाप्पा आहे, तो आता निघालाय. फायनली दादाने फोन घेतला. विवो आणि त्याच्यासोबत पॉवर बँक आणि और स्मार्ट वॉच किधर आहे. आणि एक स्मार्ट वॉच फ्री भेटला. या दोन गोष्टी फ्री भेटल्या त्याच्यावर. सो दादाने फोन फायनली घेतलाय. हा बघा, आता पप्पांचे आपण रिॲक्शन बघूया. आणि फायनली आपण 70,000चा फोन घेतलाय.
ए तू मला काय बोलते, मी चाललो पूजेला.
हे बघा, हा बघा पप्पा, 70,000चा फोन घेतला.
70,000 घेऊन कोणाला मला नको जाऊ, त्या आईला दाखव.
हे बघा, फायनली घेतला. आणि इकडे पुऱ्या लाटण्याचं काम चालू आहे. काय बोलतोयस? दिसला मोबाईल तुला?
ए बाबू घेऊ नका पहिले, थांब जरा.
हे तू
ट्रान्सफर होऊ दे.
छगन भुजबळला पकडायला आलं.
बाबा बाबा
बाबा बाबा, पोलीस किती आहे काय करावं आता? मोठे मोठे पोलीस आहेत रे. सिंधुदुर्गा.
तर मंडळींनो, आपण आता चाललोय अक्षताच्या आत्याच्या घरी, बंटी दादाच्या घरी चाललोय लोकमान्याला. आणि तिकडे आपण दर्शन घेऊन मग परत येऊया इकडे घरी. तर आम्ही आलो इथे, आता घरी पोचलो.
फोटो बघितला ती ओळखते.
कोण आहे आता नाव सांग.
ए बंटी,
आवाज कुठे येतो तुझा?
हा इथं बसलाय हवेवरती.
फॅन एकटाच आहे ना इथं फॅन? कोण आहे?
कोण आहे?
काय काय?
काका.
काका.
मामा.
काय काय?
मामा बोलायचं, मामा.
अरे बापरे, काय?
जबरदस्ती नाही करायची आम्हाला.
तिच्या पकडे.
असं नाही करत, हिला असं नाही करत माहिती का?
नाही, त्यांनी मारले जातो ना.
नाही, ते नको. नको, काय नको, हे लावून चांगला का?
हे काय सगळं काय मांडले?
दिवाळीचा फराळ.
ओके, यांच्याकडे
गौरीचा फराळ.
यांच्याकडे दिवाळीसारखं असं फराळ वगैरे मांडतात. आणि हे बघा, आपल्याकडे कसे फुलांचे असते ना गौरी, तसं यांच्याकडे मस्तपैकी साडी वगैरे वेअर करून हे करतात. दोन दोन गौरी असतात ना म्हणजे.
हा.
ओके. आणि हे इकडे हे कडधान्य वगैरे मांडतात.
पूजेसाठी.
अच्छा.
आपल्या घरी धान्याची भरभराटी व्हावी म्हणून धान्याची पूजा करतात.
म्हणून हे करतात. अच्छा. आणि हे काय शेपूची भाजी आहे का ही?
हा, भाजी भाकरीचा नैवेद्य असतो आज.
Okay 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 okay. हे बघा कसं, आणि रुखवतला जसं ते बनवतात ना एक एक बैलगाडी वगैरे, तसंच आहे प्रॉपर.
बैलगाडी, गाय,
आणि बघा.
ओटी भरतात गौरीची.
ओके, म्हणजे आज आगमन होतं ना आणि उद्या
उद्या
पूजन आहे उद्या,
उद्या मग पूजा. अच्छा,
उद्या पुरणपोळीचा स्वयंपाक.
पूजन, पुरणपोळीचा नैवेद्य.
पुरणपोळीचा नैवेद्य असतो. ओके, मग ते पूजनला फक्त नैवेद्य पुरणपोळीचं असतं आणि अजून काय काय करतात काय पूजेला?
पूजा नाही, इकडे
अजून पूजन?
नाही, नॉर्मल आपली पूजा आणि
नसतो ना आमच्याकडे नाही. ज्ञानेश्वर नगरला.
नाही, आमच्याकडे गावाला
पुरणपोळीचा नैवेद्य त्याचा मान असतो.
ओके.
दिवस.
हे बघा, आणि इथे जर तुम्ही बघाल ना, इथे बघा प्रॉपर अशी तुळस वगैरे बघा किती छान केले.
डेकोरेशन कोण? हा ना, वाटला हा.
तू व्हिडिओ बघितलास नाही टाकलायस तो चहा प्यायला होता सपोर्ट म्हणजे असं.
हे बघा.
चालेल.
मस्त केलं.
4 वाजले तरी.
आणि हे बघाल ना, ते रेडीमेड रांगोळी आहे, तुम्हाला वाटेल हाताने काढले.
सांग ना, ही माझी मम्मीने हे.
आणि जर तुम्हाला गौरी तुम्ही बोलता नाही, रामचंद्रनगर पूर्ण एकमध्ये फेमस आहे गायकवाडांची गौरी. दर्शनाला येऊ शकता तुम्ही. यांचा तुम्हाला ॲड्रेस मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो.
तर मंडळींनो, आपण आज 9 आरत्या घेणार आहेत.
तांदूळ काढायला लागले.
आज आजचा दिवस आहे त्यामुळे. कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती. जय देव जय देव प्रसन्न प्रसन्न होती निराशा, क्लेशापासून सोडी थोडी गोपाशा, आंबे दुर्वासून मोरफुल आशा, नरहर कलिंगाला पद्म.
काय रे?
प्रसाद.
तर मंडळींनो, जेवायला डाळ भात आहे,
हो,
वालाची भाजी, पुरी, आलूवडी, मिरगुटी आणि खीर.
त्यांना ते आपलं आहे.
या जेवायला. मंडळींनो, आपल्यासोबत आता कुशाग्र पण आज जागरण करतोय आणि आज सकाळी 5 वाजेपर्यंत जागणार आहेस तू? 5 वाजेपर्यंत जागणार आहेस? हा, कारण आज लास्टचा दिवस आहे आणि आपण खूप मजा करणार आहेत. आणि त्याच्या पप्पाचा बर्थडे आहे, त्यामुळे ते आपण पिझ्झा मागवणार आहेत. पिझ्झा मागवणार आहेत आपण. आणि पैसे कोण भरणार आहे? बिल कोण भरणार आहे? पप्पा भरणार आहेत? पप्पा भरणार आहेत का बिल? हा, बिल भरणार आहेत पप्पा. त्यामुळे आपण पाहिजे तेवढी अमाऊंटचा आपण बिल करू शकतो. 3000, 4000, 5000, आपल्याला जेवढं वाटतं तेवढं, बरोबर की नाही? तू पिझ्झा
हे बघ, हा एक डिलक्स मार्गरेटा वाला आला ऑप्शन आपला, आपला आला, आपला आला.
ये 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 लवकर
हा, बस बस घे.
हे लवकर दुसरं कोणीतरी करा, लवकर करा.
अरे तू तर पहिले
तू सिलेक्ट कर, ऑर्डर कर.
मग कुठला खायचा?
सिलेक्ट कर ना.
लवकर एकच ऑर्डर करू शकतो मी.
अरे दोन सांगितलं, पहिला घेतलं ना, आता हा घेतलास ना.
फ्रेंच गार्डन घेऊ का कुठला घेऊ सांगा
तोच घे मार.
कुठलं?
लवकर. फ्रेंच गार्डन घेऊ की हा ड्युलेक्स मार्गरेटा घेऊ? त्याच्यात चीज आहे, मशरूम आहे, ऑर्गॅनो आणि ऑलिव्ह.
हा, घे घे घे.
हा, घे घे, चल. कुठला डुलेस पार गार्डन.
अरे अजून एक छोटा बघ याच्या मिसेस साठी.
हा, तो वेगळा मागवायचा पहिला. त्यात ऑफर येते बघा.
आम्हाला हे खाण्यात इंटरेस्ट नाही, आम्हाला हे खाण्यात
हा तो नंतर ये पाठवून त्या
त्यात
इंटरेस्ट आहे, पिझ्झा.
नंतर.
ऑफर येते का? बाय वन गेट असेल तर मग.
तर मंडळींनो, ही बघा, आम्ही फर्स्ट टाइमच बघतोय.
स्वप्नील.
कोणती आहे? डाईट पेप्सी ना?
पेप्सी आहे, त्याच्यात कोक असते, कोक झिरो असते, डायट कोक असते.
झिरो आहे, झिरो आहे.
हा, पण ऍक्च्युली ना आम्ही टेस्ट केली ना तर सेमच लागत होती आणि नंतर नंतर त्याची टेस्ट थोडी चेंज होते.
ते तू आधी बाहेर टाकू.
हे
मस्त आहे. चला, आज गौरीचं पण विसर्जन आहे आणि आम्ही तिघ जण निघालोय, पप्पा, हर्ष आणि मी. तर आपण गौरबाई घेतले विसर्जनाला. काय म्हणताय? चला विसर्जनाला समतानगरला.
समतानगरला चाळीत, आपल्या चाळीचं
आणि नेला ना.
नाही, आता नेतील ना.
1.5 दिवसाचं ना.
नाही हो, आपला गौरी गणपती विसर्जन
त्याला कोंडून ठेवा.
नाही मग.
चाळीचा, म्हणून तुम्ही गेले नाही की काय?
1.5 दिवसाचं घेऊन गेले.
अरे बापरे. आणि आपली गाडी आहे, सजवायचं काम चालू आहे.
आरती झाली?
आरती झाली. आम्ही येतो तिकडून गणपती आण, गणपती आणायला.
आपल्याला लागेल ना तिकडे आरतीला ताट एक.
का काय आहे बाहेर? ही एवढे हा, हेच घ्या.
हेच घ्यावं मला वाटतंय ना.
मंगल मूर्ती लवकर या.
कापूर 3-4 कापूर घे.
पाते नाही काय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढच्या वर्षी या. मोरया लवकर या. मोरया मंगल मूर्ती लवकर या. गणपती बाप्पा मंगल मोरया मोरया लवकर या. मूर्ती गणपती बाप्पा मंगल मूर्ती. नाही कोण नाही. ए संकेत पुढे जा, पुढे जा. मंगल मूर्ती बाप्पा बाप्पा पुढच्या वर्षी गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया.
गणपती बाप्पा मोरया.
हर्ष बोल.
ए, थैली कुठून दिल्या? गौरी.
ती आहे आतमध्ये.
गणपती बाप्पा
मोरया मोरया लवकर या. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया मोरया सिद्धिविनायक मोरया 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 चिंतामणी मोरया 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 अष्टविनायक मोरया.
हळू हा गणेश.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. तिकडे तिकडे जा स्वप्नील.
बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा
मोरया. मोरया.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय.
मोरया. लवकर या. मोरया मोरया मोरया. दाब.
इथं खाली वाकडं आलं.
आ कडा. मोरया मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा पुढच्या वर्षी. गणपती बाप्पा.
हात नको पकडू, हात नको पकडू, खाली पकड थोडा.
हा बस. तर हे समतानगर आहे मंडळी आणि इकडे मस्त छोटंसं कुंड केलंय, कृत्रिम तलाव, आणि याच्यामध्ये तुम्ही विसर्जन करू शकता पाण्यात. आजूबाजूचा परिसर हो. आणि जवळच्या जवळच आहे, एवढं तळापाळीलाच जायला पाहिजे असं काही नाही. तर मंडळींनो, असं झालं आमचं विसर्जन खूप छान पद्धतीने. पब्लिक भले कमी असू द्या, पण त्यावेळेचा खरंच गणपती खूप छान झाला. आम्ही चांगल्या रीतीने मॅनेज केलं.
आमचा फेमसच आहे एकदम.
फेमस आहे म्हणजे फेमस असं नाहीये पण
त्रिमूर्तीचा राजा एक आहे, एक गायकवाडांचा राजा असतो आणि एक नागरवाडी.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
यावेळेस ॲक्च्युली गणपतीचं म्हणजे थोडं हे होतं, कसं मॅनेज होणार, काय होणार, पण सगळं देवाच्या कृपेने व्यवस्थित झालं मॅनेज. आणि छान रीतीने जे 7 दिवस होते ते कधी गेले कळालंच नाही. आणि थोडं वाईट वाटलं बाप्पा जाताना, कारण ते एकत्र आम्ही असायचो दररोज. ते आता पुढच्या वर्षीपर्यंत वाट बघावी लागणार बाप्पाची. तर कसं वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा. आणि जो चॅनलवर नवीन असेल त्यांनी लाल कलरचे बटन दाबायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye. ए बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, पुढच्या वर्षी बाय.